माणगाव नगरीच्या विकास आराखड्यास शासनाची मंजुरी, नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. माणगावकरांचा शहराच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या माणगाव नगरीच्या विकास आराखड्याला शासनाकडून मंजुरी मिळाली असून आता नगरीचा नियोजनबद्ध असा सर्वांगीण सुंदर विकास होईल, अशी माहिती नगरीच्या नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे यांनी माणगाव नगरपंचायत कार्यालय या ठिकाणी बुधवार दिनांक 18 जून 2025 रोजी सायंकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना दिली. या पत्रकार परिषदेला नगरपंचायतीचे पाणीपुरवठा सभापती कपिल गायकवाड, महिला व बालकल्याण समिती सभापती नंदिनी बामगुडे, माजी उपनगराध्यक्ष सचिन बोंबले, नगरसेवक दिनेश रातवडकर, नगरसेवक अजित तारलेकर, स्वीकृत नगरसेवक सुनील पवार, माजी स्वीकृत नगरसेवक नितीन बामगुडे उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत बोलताना नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे यांनी माणगावच्या विकासासाठी विकास आराखडा मंजूर होण्याकरिता आमचे नेते ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी सततचा पाठपुरावा केला. ही आपल्या संपूर्ण माणगावकरांची मागणी होती. या कामी ॲडव्होकेट राजीव साबळे व आदी सर्वांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माणगाव येथे 9 जूनला CBSE शाळेच्या उद्घाटन कार्यक्रमाला आले होते, तेव्हा त्यांचे लक्ष वेधले होते. याची दखल घेऊन केवळ 10 दिवसांत नगरविकास खात्याकडून माणगावच्या विकास आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे, असे सांगत त्यांनी महायुतीचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, नामदार भरत गोगावले, खासदार सुनील तटकरे, नामदार अदिती तटकरे, ॲडव्होकेट राजीव साबळे यांचे विशेष ऋण व आभार व्यक्त केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक.